लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा दुसरा वर्धापन दिन आज संपन्न. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यामधून लोकहित लाईव्ह चॅनल सुरू आहे आणि या चॅनलचे संपादक विजय मारोतराव कदम आहेत. मागील 2 वर्षापासून ते ह्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि जनजागृतीचं काम करून शासनावर आसूड ओढण्याचं काम करत आहेत. आज ह्या चॅनलचा दुसरा वर्धापन दिन संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार विजय खडसे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विजय माने होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाला अनेक पत्रकार, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाला आवर्जून प्राध्यापक डॉक्टर अनिल काळबांडे, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर अंबेजोगाईकर, त्याचबरोबर दैनिक पत्रकार संघाचे विजय आडे, प्रशांत भागवत असे अनेक मान्यवर प्रतिनिधी उपस्थित होते. त्याचबरोबर काही चॅनलचे प्रतिनिधी भगवान धुळे, सिद्धार्थ दिवेकर, त्याचबरोबर माहूरहून खास करून या कार्यक्रमाला आलेले रफिक शेख गाईड उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये दर्पण पत्रकार संघाचे अध्यक्ष आयुब पठाण यांनी आपले स्पष्ट मत व्यक्त करून उमरखेड शहरामध्ये पत्रकार भवन झाले पाहिजे अशी भूमिका घेतली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संपादक विजय कदम यांनी केले आणि ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अंबेजोगाईकर यांनी केले. हा कार्यक्रम छोट्याखानी अतिशय उत्कृष्ट झाला असून या चॅनलचा संपादक विजय कदम यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. ह्या चॅनलचा आज 4 सप्टेंबर 2025 रोजी दुसरा वर्धापन दिन जिजाऊ भवन येथे संपन्न झाला.